शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी तसेच देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ब्रेकिंगन्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. कापूस सध्या अंतिम टप्प्यात आहे. कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी एक ताजी बातमीसुद्धा कापसाच्या संदर्भात आलेली आहे, ती बातमी जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ही बातमी बघू, नंतर लगेच कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ मोजून 3 मिनिटाचा आहे, पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत होणार कापूस संत्र्यावर मंथन. मित्रांनो, खास करून देशात कापसाखालील क्षेत्रात सातत्याने होणारी घट आणि लिंबूवर्गीय पिकात दर्जेदार रोपे, कलमाअभावी कीड रोगांचा वाढता प्रादुर्भाव यामुळे चिंता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही पिकांच्या संवर्धनासाठी करावयाच्या उपाययोजनावर थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी तारीख 18 नागपुरात मंथन होणार आहे. महाराष्ट्रात सुमारे 1.5 लाख हेक्टरवर संत्रा लागवड आहे. यातील 1 लाख हेक्टर क्षेत्र अमरावती जिल्ह्यात असून 25,000 क्षेत्र ऑरेंज सिटी अशी ओळख असलेल्या नागपुरात तर 25,000 हेक्टर क्षेत्र उर्वरित महाराष्ट्रात आहे. अपेक्षित संशोधनाच्या अभावी मुख्य फळपीक इतर राज्यातील उत्पादकतेच्या तुलनेत पिछाडले. नजीकच्या काळात कीड रोगांचा प्रादुर्भाव संत्रा बागेत वाढल्याने अनेक शेतकरी बाग काढून टाकत आहे. त्यामुळे संत्रा पट्टा अस्वस्थ आहे. विशेष म्हणजे नागपुरी संत्रा वाण राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये लावले जाते. त्याची उत्पादकता मात्र विदर्भ महाराष्ट्राच्या तुलनेत सर्वाधिक आहे. सोबतच कापूस क्षेत्राची सुद्धा लागवड होते. मित्रांनो, कृषी विभाग संशोधन संस्था तज्ज्ञांची उपस्थिती. कापूस त्यासोबतच लिंबूवर्गीय पिकावर संशोधन करणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील संस्था नागपुरात आहे. त्यामुळे या दोन्ही पिकावरील समस्यावर उपाययोजनाविषयक मंथन नागपुरात होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्राने दिली. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर विजय वाघमारे, लिंबूवर्गीय संशोधन संस्थेचे संचालक कृषी आयुक्त सूरज मांढरे, कृषी सचिव विकासचंद्र रस्तोगी यांची देखील या चर्चेला उपस्थिती राहणार आहे. वळूया मित्रांनो ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8,000 रुपयापर्यंत भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू 200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,910 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7,850चा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो हिंगणघाट 2,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8,035 रुपयाचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो भिवापूर 175 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,730 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर 10 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,800 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेर 750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती खाजगी बाजार बीड धारूर 7,700 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आपण बघूया खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ 7600 रुपये हा जास्तीत जास्त दर या ठिकाणी चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया.